नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. बेस्टमधल्या तथाकथित पराभवाच्या नंतर उद्धव ठाकरे यांनी बेस्ट कामगार सेनाच बरखास्त केली अशी बातमी आहे. bhau torsekरांनी त्याच्यावर चांगला व्हिडिओ केलाय, जरूर पहा. पण ह्या निमित्तानं मला तुमच्यासमोर जो मुद्दा मांडायचा तो फक्त उद्धव ठाकरेंपुरता नाहीये. बेस्ट कामगार सेना नावाची जी काही गोष्ट होती, आधी कामगारांच्या ज्या काय संघटना असायच्या ते सगळे डाव्यांची मक्तेदारी होती, समाजवाद्यांची मक्तेदारी होती. मग त्या कामगारांच्या संघटना असो, मोलकरणींच्या संघटना असो, घर कामगारांच्या संघटना असो, मजुरांच्या संघटना असो, बँक कर्मचारी, वाटेल तशा. तुमच्या असं लक्षात येईल की याच्यामध्ये काम करणार आम्ही त्यांच्यावरती किती टीका करू, पण ते निष्ठावंतपणे ते ते विषय लावून धरायची. आणि ह्या सगळ्या संघटना या तशा अर्थाने अराजकीय होत्या, म्हणजे भले ते राजकीय पक्षाचे संबंधित असले तरी, कारण की ते त्यांच्या प्रश्नाशी निगडीत असायचे. किंवा अगदी आत्ता आत्तापर्यंत शिक्षक मतदारसंघ जे होते त्याच्यातून निवडून जाणारे जे आमदार होते ते डायरेक्ट कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित नसायचे, अप्रत्यक्षरित्या असायचे. पण दुर्दैवाने घडलं काय माहितीये का, की साधारणतः शिवसेना जेव्हा सत्तेवरती आली 1995 आणि पहिल्यांदा हे जे एक साचेबद्ध आपल्याकडे होऊन बसलेलं होतं राजकारण, त्याला कलाटणी मिळाली. जो काही सत्ताधारी पक्ष होता काँग्रेससारखा आणि विरोधातले जे सगळे समाजवादी साम्यवादी सगळे लोक होते, या सगळ्यांच्या काम करण्याची पद्धतीची एक दिशा ठरलेली होती. 90 नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये अशी उलटापालट झाली की कामगार संघटना नावाची गोष्ट वेगळीच होऊन बसली. मग आता पहिला प्रश्न जो निर्माण होतो उद्धव ठाकरेंनी बेस्टमधली कामगार सेना बरखास्त केलीच्या पार्श्वभूमीवरती, की मुळात अशा कुठल्या कामगार संघटनांची आता काय गरज, कशा पद्धतीनं राहिलेली. पहिला प्रश्न जो निर्माण होतो हा की जेव्हा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तुम्ही कामं द्यायला लागलात, सगळे कामं आउटसोर्स करून टाकलेले आहेत, एका ठिकाणी जास्तीत जास्त कामगार आहेत आणि त्यांचं कोणीतरी शोषण करते, ही संकल्पनाच गेल्या एक साधारणतः 35 वर्षामध्ये 90 नंतरच्या जागतिकीकरणात मागं पडून गेली. आता कामाचे तुकडे केले जातात, आउटसोर्स केलं जातं काम, किंवा एक मोठं युनिट असतं एखाद्या औद्योगिक उत्पादनाचं आणि ते त्यांच्या युनिटचा काही भाग हा बाहेर देतात, दुसऱ्याला अँसिलरी युनिट उभे राहतात, आउटसोर्स केले जातं, दुसरी कुठली तरी छोटी त्याला पूरक अशी इंडस्ट्री उद्योग उभा राहतो. आणि मूळ उद्योग म्हणजे खरं तर सगळा मिळून एकच असतो, पण आता स्वरूप दिसताना असं मात्र दिसतं की त्याची विभागणी झालेली. इतकंच नाही, अगदी मोठ्या मोठ्या कंपन्या काय छोट्या छोट्या ऑफिसेसमध्ये सुद्धा त्यांनी सफाई कामगार नेमलेला नसतो. आता कुठल्या तरी एजन्सी करार केलेला असतो, मग ती एजन्सी तिची माणसं येणार, साफसफाई. बऱ्याच ठिकाणी आता कॅन्टीन पण आउटसोर्स करून टाकलेले, सिक्युरिटी आउटसोर्स करून टाकलेली. म्हणजे तुम्ही हे बदललेलं स्वरूप लक्षात घ्या. बऱ्याच ठिकाणी आता त्यांचे सुरक्षा रक्षक जे असतात ते त्यांच्या ह्याचे एम्प्लॉई नसतात, ते कुठल्या तरी एखाद्या कंपनीला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेला असेल ते त्या पद्धतीनं माणसं नेमतात, लोकांना ते बरं पडतं. आता हे जे स्वरूप बदललेलं आहे, आता ह्याचाच पुढचा टप्पा मी तुम्हाला सांगतो. बँकिंगमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आता बदल आला. आधीच्या ज्या बँक होत्या जुन्या पद्धतीनं आपण जाऊन तिथं प्रत्यक्ष आपले पैसे भरायचो आणि ती पावती घ्यायचो किंवा पैसे काढायला रांगेमध्ये उभं राहायचो, हे सगळं संपलं. ह्या मोबाईलमुळे तुमच्या बोटाच्या टोकावरती किमान पैशाची देवाणघेवाण तर एका सेकंदात आली. बाकीच्या अजून गोष्टी ठीक आहे, बँकेशी निगडीत आहे. तुमच्याकडं पैसे आहेत आणि तुम्हाला दुसऱ्याला द्यायचे आहेत, तुमचा नंबर त्याचा नंबर, संपला विषय. बँकच येत नाही ह्याच्यामध्ये कुठे. दुसरा एक मुद्दा आता असा निर्माण झालेला आहे की ह्याचं जे स्वरूप नंतरच्या ह्याच्यात बदललेलं, आधी कसं होतं, एक कोणीतरी मालक आहे आणि हे एवढे मोठे कामगार किंवा सगळे कर्मचारी आहेत आणि मग त्यांचे हक्कन वगैरे सगळा मुद्दा यायचा. आता असं नाही उरलं. आता समजा टार्गेट दिलेले आणि त्याच्याप्रमाणे तुमचं कॉन्ट्रॅक्ट करून पैसे ठरवले, तर ह्याच्यामध्ये आता हा सगळे मुद्दे येतातच कुठं. आता तो मुद्दा येतो, उद्धव ठाकरेच्या नावानं बोंब मारणं फार सोपं आहे, आम्ही ते त्यांच्यावर टीका करतो आणि ते व्हिडिओ भरपूर चालतं. पण माझा मूळ मुद्दा असा आहे, केवळ उद्धव ठाकरेच नाही, कुठलेही राजकीय पक्ष किंवा कोणी यांनी अशा या बेस्ट कर्मचाऱ्यांची सेना संघटना, मजुरांची संघटना, बँक एम्प्लॉय असोसिएशन हे काय राहिलं आता? जर ह्याचं स्वरूप बदलत असेल, कॉन्ट्रॅक्टचं स्वरूप असं आलं असेल, आउटसोर्स झालेलं असेल, टार्गेट ओरिएंटेड कामं असतील प्रत्येक ठिकाणी हे. आज तुम्ही ते बेस्टचं सगळं गव्हर्नमेंट सांभाळते म्हणून सगळं ठीक आहे, उद्या त्याच्यातला काही भाग तुम्ही जर आउटसोर्स केला, आजही किती केला मला माहिती नाही, त्याचा मेंटेनन्स गाड्यांचा, त्यांचा सगळा जो पेट्रोल डिझेलचा सप्लायचे जे सगळे युनिट आहेत, त्यांचे गॅरेजेस आहेत, असे कितीतरी मुद्दे आहेत. आणि आता हे सगळ्यांना आउटसोर्स करणं सोयीस्कर करून बसलेले गव्हर्नमेंट लेवलला सुद्धा. आम्ही तर सांस्कृतिक ह्याच्यामध्ये सुद्धा एक प्रयोग करून पाहतो आहोत. हे जे सगळे तुम्हाला सांस्कृतिक उपक्रम घ्यायचे आहेत शासनाला, शासनाशी संबंधित काय करू नका तुम्ही, तुम्ही फक्त त्या तारखा ज्या तारखेला तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्या ठिकाणची मंच आणि ध्वनी व्यवस्था, हा जो प्रॉब्लेम झाला वेरूळ महोत्सवाचा म्हणून सांगतो, तुम्ही एवढंच करा फक्त तुमच्याकडून. बाकी आम्ही कलाकार आणतो, रसे गोळा करतो, देणग्या गोळा करतो, कार्यक्रम करतो, जे स्वतंत्रपणे तर आम्ही करतोच आहोत, पण सरकारशी सुद्धा MOU करून, यापूर्वी सुद्धा महानगरपालिकेशी इथं आम्ही हे करून असे दोन कार्यक्रम घडवून पण आणले होते. त्याच्यानंतर राज्य पुरातत्व विभागाशी आणि केंद्रीय पुरातत्व विभाग सगळ्यांशी हेच पद्धतीनं काम केलेलं की तुम्ही काहीच करू नका, एक रुपया देऊ नका, पूर्णपणे तुमचे हे जे सांस्कृतिक ॲक्टिव्हिटी आउटसोर्स करा, तुमची जागा, त्या ठिकाणचं मंच, कारण की त्याचे ते विशिष्ट नियम असतात म्हणून त्या ठिकाणची ध्वनी आणि प्रकाश व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, याच्याशिवाय चहा पाणी करा तुम्ही आल्यानं, बाकी काहीच भानगडीत पडू नका.
ही वेळ आलेली आता. उद्धव ठाकरेंनी त्या बेस्टमधली कामगार सेना बरखास्त केली, ही फक्त त्याला काय म्हणतील हिमनगाचं टोक काय किंवा टोकाचा एक छोटासा भाग आहे. सरकारी पातळीवरती प्रचंड प्रमाणामध्ये हे जे काळ किंवा उद्योगांच्या पातळीवरती सगळं चालायचं ते सगळं स्वरूप गेल्या 35 वर्षात बदललेलं आहे. इंटरनेटमुळे, ऑनलाईनमुळे तर कितीतरी गोष्टींचं स्वरूपच बदलून गेलेलं आहे. मग जर असं असेल तर त्याच्यामध्ये एखाद्याची ती निवडणूक जिंकली काय, तुम्ही ती बरखास्त केली काय, नाही केली काय, ह्या सगळ्यातून फरकच काय पडायला लागला. आज ज्या पद्धतीचं रस्त्याचं सगळं जाळं, पूल आणि रस्ते ज्या पद्धतीनं Mumbai ला होत आहेत ते पाहता वैयक्तिक पातळीवरची वाहनं त्यांना एन्करेजमेंट करणं, कारण की तसे तुमच्याकडं हे उपलब्ध आहेत, फायनान्स त्याच्यासाठी उपलब्ध आहे मोठ्या प्रमाणामध्ये. या सगळ्यातून निदान ही जी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे तिचं स्वरूपच बदलेल. मी काही ती नष्ट होईल वगैरे असं म्हणत नाही, नाहीतरी मेट्रो वगैरे तुम्ही काय केलेले आहे त्याचं खाजगीकरणच केले ना एका अर्थाने, कंपन्या चालवत आहेत ना ते सगळं. उसंतवाणी बेस्टमध्ये होती कामगार सेना, आता ती दिसेना सांप्रतला. उद्धवाने म्हणे बरखास्त केली, बोंबलत गेली पतसारी. विधानसभेत चोरी गेला पक्ष, तेव्हा कुठे लक्ष होते सांग. शिंदे मिंधे शिव्या संपेना भारुड, अजूनी गारुड हिरव्याचे. दही हांडी वेळी मटणाची हांडी, मतदार झंडी दाखवेना. बसा उबवत सेक्युलर अंडी, मातोश्रीला थंडी सत्तेविना. कांत म्हणे करा पक्ष बरखास्त, काही नाही जास्त हाती आता, काही नाही जास्त हाती आता. त्यामुळे उद्धव ठाकरेंवरती टीका करणं सोपं आहे, ते आम्ही व्हिडिओ करू तरी ते व्हिडिओ चालतील सुद्धा. पण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी बेस्टमधून कामगार सेना बरखास्त केली, बरखास्तच नाही हे निसंदर्भच होत चाललेले आहेत. ह्या ज्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जिथे कामगार होते त्यांच्या सगळ्या संघटना आहे ते आणि त्यांचं सगळ्यांचं स्वरूप आणि विशेषतः राजकीय पक्षांनी त्याच्यामध्ये लक्ष घालणं ते करणं, हे जे सगळं आहे ते हळूहळू निसंदर्भ होत चाललेलं आहे. ज्यांना कोणाला राज ठाकरेपासून काही शिकायचं त्यांनी उद्धव ठाकरेपासून आणि राज ठाकरेपासून काही शिकायचं ते शिका, नाही तर त्यांची मर्जी. पण अशा पद्धतीच्या जर कोणी काही संघटना उभं करणार असेल, म्हणजे कामगारांच्या संघटना आणि बाकीचे सगळं, त्याच्या संदर्भात अनुषंगानं दादागिरी काही बोलणार असेल त्याला काय आता कोणी ऐकून घेणार नाही, त्याला काय अर्थ उरणार नाही. बघूया पुढं काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.